अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे आणि या महिन्याचे मानधन तुम्हाला मिळणार आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे. तर मार्च आणि एप्रिल या दोन्ही महिन्याचे जे मानधन आहे आणि प्रोत्साहन भत्ता आहे याच्यासाठीची जी वाट बघत होत्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, तर त्यासाठीचा आता शासन निर्णय आलेला आहे. तर बघूया त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बेलचं आयकन प्रेस करा, जे घंटी असते त्याला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन येणारे अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसणार आहेत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया त्या GRमध्ये नेमकं कोणती मोठी खुशखबरी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी आलेली आहे. चला तर तो gr आपण बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे, gr आहे. बघा, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर बघा तुम्ही, दिनांक आहे 22 एप्रिल 2025. तर 22 एप्रिल 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे आणि संदर्भ बघा काय लिहिलेला आहे, महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2024, पत्र क्रमांक 131 का 6 दिनांक 4/10/2024. तर यानुसार, या संदर्भानुसार हे शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर बघा काय लिहिलं आहे शासन निर्णयात, आपण जाणून घेऊया. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र सरकारकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे, बघा केंद्र शासन जो आहे तो जो निधी आहे तो विहित कालावधीमध्ये त्यांच्याकडे पाठवत नाही आहे, म्हणून अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा, वरून जर तुम्हाला केंद्र सरकारकडून तुमचं जे मानधन आहे ते मिळत नसलं तरी राज्य सरकार जे आहे ते जे मुख्य सचिव आहेत वित्त विभागाचे यांच्या अध्यक्षतेखाली 2 जून 2017ला बैठक झाली आणि त्या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनासाठी जी अर्थसंकल्पित केलेली रक्कम असते राज्याची, तर त्या अर्थसंकल्पित रक्कममधून तुमचं जे मानधन आहे ते देण्यासाठी आता निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे मार्च 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष, उपशीर्ष, उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीतून रकाना क्रमांक 3 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 218 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, शासन मान्यता देण्यात आलेली आहे आणि तुमचं जे मानधन राहिलं होतं अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांचं मानधन अदा करण्यासाठी आहे. फक्त यामध्ये प्रोत्साहन भत्त्याचं नाव दिलेलं नाही आहे, म्हणजे फक्त मानधनच तुम्हाला मिळणार आहे सध्या. आणि किती 218 कोटी रुपयांचं मानधन आहे संपूर्ण अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी आलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील. तर काय आहे रकान्यामध्ये बघून घ्या, लेखाशीर्ष काय आहे, उद्दिष्ट काय आहेत. पोषण आहार, पोषक अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, सर्वसाधारण खर्च, केंद्र हिस्सा 60% आणि 2 मजुरी. त्याचबरोबर अर्थसंकल्पीय तरतूद काय आहे 2025-26ची, बघा 25,200 कोटी रुपयाचे तरतूद आहे आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी आहे 42 कोटी. त्याचबरोबर इथं बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा 4%, 40% सॉरी, तर 40% आहे, मजुरी 2. त्याचबरोबर इथं बघा 168 कोटी जो निधी आहे, तरतूद आहे अर्थसंकल्पीय, ती आहे 2025-26ची. आणि निधी उपलब्ध किती करण्यात आलेला आहे आता सध्या, तर वितरित करण्यासाठी निधी आलेला आहे 28 कोटी रुपयांचा. त्याचबरोबर इथं खाली इथं बघा तुम्ही, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100%, मजुरी 2. तर इथं एकूण तुम्ही बघू शकता 8,082 कोटी रुपयांची तरतूद अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्यामधून 148 कोटी रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि अशी टोटल 218 कोटी रुपयांचा निधी हा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या मानधनासाठी वितरित करण्यात आलेला आहे. शासन निर्णय आलेला आहे आणि आता लवकरच ते पैसे तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या बँकेमध्ये तुम्हाला मिळणार आहेत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे. तर इथं बघा, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तसेच केंद्र हिस्साचा निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा.
सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 146 का 1472 दिनांक 4/4/2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 148 व्यय 6 दिनांक 17/4/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय आलेला आहे. वीरा ठाकूर, सहसचिव, महाराष्ट्र राज्य शासन यांचा इथं हा निर्णय जो आहे यांनी काढलेला आहे आणि यांना प्रतिसुद्धा पाठवण्यात आलेला कुणाकुणाला, महालेखापाल महाराष्ट्र मुंबई, त्याचबरोबर आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना रायगड भवन नवी मुंबई, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, निवासी लेखा परीक्षा अधिकारी मुंबई, सर्व जिल्हा कोषागार अधिकारी, सर्व विभागीय उपायुक्त महिला व बालविकास, सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास जिल्हा परिषद, सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण नागरी आदिवासी प्रकल्प, वित्त विभाग, त्याचबरोबर अर्थसंकल्पीय मंत्रालय मुंबई, नियोजन विभाग मंत्रालय मुंबई, कक्ष अधिकारी महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई, निवड नसती का 6. म्हणजे या टोटल सर्वांना जेवढे काही ग्रामीण भागातील अधिकारी आहेत, सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, जिल्हा कोषागार असतील, तसेच लेखापाल वगैरे असतील, अभिदान आणि लेखा अधिकारी असतील, वित्त विभागास आहे, त्या सर्वांना आता या शासन निर्णयाची प्रत पाठवण्यात आलेली आहे आणि त्याबरोबर निधी जो आहे उपलब्ध करून देण्यात आले आहे आणि लवकरच आता तुमच्या खात्यामध्ये ते पैसे टाकण्यात येणार आहेत. पर कोणचे, तर मार्च महिन्याच्या मानधनाचे. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, यामध्ये प्रोत्साहन भत्त्याचं काहीही सांगितलेलं नाही आहे. तुमचा प्रोत्साहन भत्ता अजून रखडलेलाच आहे, परंतु तो सुद्धा तुम्हाला मिळणार आहे लवकरच. हा शासन निर्णय आला म्हणजे आता लवकरच एप्रिल महिन्याचा सुद्धा शासन निर्णय येणार आहे. त्याचबरोबर प्रोत्साहन भत्त्याचा सुद्धा शासन निर्णय येणारच आहे. आता हे लवकरच येणार आहेत आणि जसा तो शासन निर्णय येणार तसाच लवकरात लवकर आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसणार आहे. आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ मी टाकणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आता येणारे जे मानधनाचे शासन निर्णय आहेत ते सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर आधी दिसणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.